faijpur शहरातील सुभाष चौकात ईदमिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिर सोमवार दिनांक सोळा september रोजी सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालले. यामध्ये बहात्तर दात्यांनी स्वेच्छेने येऊन रक्तदान केले. या कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. faijpur शहरातील सुभाष चौकामध्ये ईदमिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराची सुरुवात सकाळी दहा वाजेपासून करण्यात आली होती. सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी रक्तदान शिबिर चालले. या रक्तदान शिबिरमध्ये स्वइच्छेने तब्बल बहात्तर दात्यांनी उपस्थित राहून रक्तदान केले. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेकरिता जमियत उल ए हिंद उम्मीद फाउंडेशन, लिमच society, Al Khizar society, M P J संघटना, एकता लिबबॅक foundation, Nomani foundation, new Faiz multipurpose foundation, Khidmat Millat foundation आदींच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. छुट्टियां मनाने गोवा जाना है, मगर जाए कैसे, कहाँ रुके, वहाँ कहाँ घूमे, आपको पता नहीं तो मिलिए Jimrah tour and travels Goa, Javed Alam. आपको गोवा ठहरने की जगह, घूमने की जगह, रीजनेबल रेट में संपूर्ण गोवा भ्रमण एक टूर एंड ट्रेवल्स करवा सकता है, वो है जिमराह टूर एंड ट्रेवल्स. तो फिर देर किस बात की, लगाइए कॉल और लीजिए मालूमात कि गोवा में हम जाए कहाँ, रुके कहाँ, घूमे कहाँ और खर्चा कितना लगेगा. Javed Alam, Jimrah tour and travels, Goa. Yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.